नमस्कार. Sanjay Gandhi niraadhaar Yojana तसेच श्रावणबाळ निराधार योजना अत्यंत महत्त्वाची माहिती आपण घेऊन आलेलो आहोत. तुम्हाला माहिती आहे की आता दिव्यांगांना जे आहे तर ते टक्केवारीनुसार पगार वाढ होणार आहे, परंतु इतर लाभार्थ्यांचे काय, जसे की विधवा महिला आहेत, वृद्ध नागरिक आहेत, ज्येष्ठ आहेत, त्यानंतर अशा बऱ्याच लाभार्थ्यांना आता हा प्रश्न पडलेला आहे की इतर लाभार्थ्यांना काय होणार. तर याविषयीची अधिकृत माहिती आपण घेऊन आलेलो आहोत. मी बरेच यूट्यूबवरती व्हिडिओ बघितले जे लोकांनी मला पाठवले, जे आपण मला पाठवले आणि त्यामध्ये काहीतरी फसवी माहिती सांगण्याचा प्रयत्न केला गेला आहे. त्यामुळे खरी माहिती आणि आतली माहिती जी आहे तर ती आपण निश्चितच या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. सरकारच्या मनामध्ये नेमकं काय आहे आणि सरकार कोणता निर्णय घेऊ शकतो आणि काय जो आहे तर तो बघा, एखादा निर्णय घेण्याच्या आधी त्यावरती बैठका होत असतात आणि त्या बैठका लोकांसमोर येत नाही. काही बैठका पब्लिकला सांगण्यासाठी होतात, तर काही ज्या मीटिंग्ज असतात त्या अंतर्गत मीटिंग होतात. तर काही आपले श्रोते जे आहेत तर ते नेहमी प्रश्न विचारत असतात, कारण त्यांना कल्पना आहे की आपण सर्वात आधी माहिती देत असतो, त्यामुळे आता हा व्हिडिओ आपण बनवत आहे. चला, वेळ न गमवता आपण व्हिडिओला सुरू करूया. तसेच जर आपल्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या एक ऑफिशियल चॅनलची लिंक आहे, त्याला देखील सबस्क्राईब करू शकता आणि तुम्ही तुमच्या मनातील प्रश्न विचारू शकता तिथे, कारण इथे खूप प्रश्न येतात, त्यामुळे आता यावरचे सर्व प्रश्न घेणं आपल्याला शक्य होत नाही. त्यामुळे प्रश्न उत्तराचे जे व्हिडिओज आहेत तर ते येणं बंद झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथे प्रश्न विचारा, जेणेकरून मी तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे देऊ शकेल. चला, आता महत्त्वाचा मुद्दा हा आहे की दिव्यांगांना किती रुपये मिळणार. तर बघा, दिव्यांगांना जे आहे तर ते सर्वात अधिक म्हणजे तीव्र दिव्यांग असणाऱ्या व्यक्तींना सहा हजार रुपये देण्यात यावे अशी मागणी आपली आहे. तर जर सहा हजार रुपये त्याच दिव्यांगांना मिळणार ज्या दिव्यांगांची टक्केवारी शंभर टक्के आहे, ठीक आहे, त्याच दिव्यांगांना मिळणार ज्या दिव्यांगांची टक्केवारी शंभर टक्के आहे. आता सहा हजार रुपये सरकारला देणं शक्य आहे का? तर हो, सहा हजार रुपये सरकारला देणं शक्य आहे, परंतु सर्वांना देणं शक्य नाही. तुम्ही हा व्हिडिओ मुद्देसूद ऐका, कारण तुम्ही अर्धवट माहिती ऐकता आणि परत कमेंट करता. जर तुम्ही अर्धवट माहिती व्हिडिओ ऐकून कमेंट केली तर तुमची कमेंट ही रिमूव्ह केली जाईल, हे देखील लक्षात घेणं तेवढंच गरजेचं आहे, कारण चुकीची माहिती घेऊन कोणीही जाऊ नये हा आमचा उद्देश आहे. तर जर बघा सहा हजार रुपये द्यायचे असतील तर फक्त आणि फक्त शंभर टक्के ज्या लोकांचं सर्टिफिकेट आहे अशाच दिव्यांगांना सहा हजार रुपये मिळणार आहे. ऐंशी ते पन्नास टक्के किंवा साठ टक्के जे दिव्यांग दिव्यांगत्व आहे, ऐंशी ते साठ यामध्ये जे आहे तर ते त्यांना चार हजार रुपये दिले जाणार आहे अशी माहिती समोर येते आहे. ऐंशी ते शंभरमध्ये सांगत आहात सर्व लोक तुम्हाला सांगत आहे की ऐंशी ते शंभर टक्के दिव्यांगांना सहा हजार रुपये दिले जाणार आहे, परंतु असं नाही. ऐंशी ते शंभर टक्के दिव्यांगांना म्हणजे शंभरपर्यंत असणार आहे, म्हणजे नव्याण्णव जरी असेल तरी त्याला पाच किंवा साडेपाच हजार रुपये जे आहे तर ते दिले जाईल. आणि ज्यांच्याकडे शंभर टक्क्याचं सर्टिफिकेट आहे एक्झॅक्टली तर त्यांना सहा हजार रुपये सरकार देण्याचा विचार करत आहे. त्यानंतर अत्यंत महत्त्वाची माहिती म्हणजे इतरांचं काय होणार ते देखील आपण पाहणार आहोत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत राहा. आता चाळीस टक्के ते साठ टक्के हे जे दिव्यांग आहेत तर त्यांना तीन ते साडेतीन हजार रुपये मिळण्याची शक्यता आहे. तीन ते साडेतीन हजार रुपये जे आहे तर ते मिळण्याची शक्यता चाळीस ते साठ टक्क्याचे जे दिव्यांग आहेत तर त्यांना मिळण्याची शक्यता आहे. आणि बऱ्याच लोकांच्या वेगवेगळ्या कमेंट आहे की सर दिव्यांग तो दिव्यांग आहे, टक्केवारीनुसार न करावं. पण टक्केवारीनुसार करणं हे देखील एका दृष्टिकोनातून योग्य आहे, कारण जे तीव्र दिव्यांग आहे, जे खरंच जाऊ शकत नाही, जे एका जागेवर असतात तर त्यांना अत्यंत गरज आहे. आणि काही दिव्यांग आहेत जे थोडंफार काम करतात, काही मूकबधीर असतील, त्यानंतर काही व्हिज्युअली इम्पेअर्ड असतील, जे काम करतात सात साठ ते चाळीस टक्क्यामध्ये जे दृष्टीहीन आहेत तर ती लोकं काम करतात. काही अपंग लोकं, एखाद्याला एक हात नाही आहे परंतु तो एक हाताने जॉब करतो काही ना काही, तर असं मी कोणाला म्हणत नाही आहे, परंतु करतात ते कामं, त्याच्यामुळे त्यांना थोडीफार गरज आहे त्यांना देखील, परंतु त्यांना कमी गरज आहे. आणि ज्यांना दोन्ही हात आणि दोन्ही पाय नाही अशा व्यक्तींना तर खूप गरज आहे, किंवा ज्यांना दोन्ही पाय नाही ते तर कुठे जाऊ शकणार नाही, तर अशा व्यक्तींना देखील खूप गरज आहे. त्यामुळे त्यांना जर जास्त पैसे मिळत असतील तर काहीही हरकत नाही आणि त्यांना तो लाभ मिळणं त्यांचा तो अधिकार आहे आणि त्यांना तो मिळाला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं याविषयी निश्चित कमेंट करून सांगा. तसेच जर काही प्रश्न किंवा शंका असतील तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझं जे अधिकृत चॅनल आहे त्याची लिंक आहे, त्याला देखील सबस्क्राईब करा आणि त्यावरती तुमचे प्रश्न विचारा. आता पुढील माहिती देखील अत्यंत महत्त्वाची आहे, जे इतर लाभार्थ्यांना काय होणार, जे जसे वृद्ध आहेत, जे महिला आहेत, ज्या काय म्हणतात त्याला आपल्या विधवा महिला आहेत, बरेच लोक आहेत, फक्त विधवा महिला किंवा वृद्ध नाही, याच्यामध्ये बरीच कॅटेगरी समाविष्ट केली गेली आहे. तर या लोकांना किती लाभ मिळणार? तर जर दिव्यांगांना, ऐका योग्य ते ऐका, जर दिव्यांग लोकांना सहा हजार रुपये मिळत असतील तर, हां मी काय सांगतो ते स्पष्ट ऐका, जर दिव्यांगांना सहा हजार रुपये मिळत असतील तर या इतर लाभार्थ्यांना चार हजार रुपये मिळणार आहे. होय, जर दिव्यांग लोकांना सहा हजार मिळत असतील तर त्यांना चार हजार रुपये मिळणार आहे, अशी माहिती समोर येत आहे. आता अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे, जर सर्वांना समान पैसे हवे असेल, मी आधी देखील सांगितलेलं आहे की सरकार काय करणार आहे. जर सर्वांना समान पैसे हवे असतील तर सर्व लोकांना पंधराशेवरून एकवीसशे रुपये वाढ केली जाणार आहे. होय, जर सर्वांना समान पैसे हवे, जर सर्वांनी म्हटलं की नाही आमच्यावर अन्याय होतोय, आम्हाला सर्वांना सारखे पैसे द्या, तर ही वाढ फक्त आणि फक्त एकवीसशे केली जाणार आहे. तर अशी सर्व माहिती जी आहे तर ती आपण काढलेली आहे की सरकार नेमकं काय निर्णय घेणार. कारण असं नाही की लोकं आले आणि डायरेक्ट बैठक घेतली असं नसतं. पहिले जे असतात ते सचिव, त्यानंतर त्यांचे उपसचिव जे आहेत तर ते सर्व मंत्रालयातले अधिकारी यावरती बैठका घेतात, अंतर्गत बैठका घेतात आणि त्यावरती निर्णय घेतात. तर आपल्याला ही माहिती आपल्या सूत्रांकडून, विश्वसनीय लोकांकडून प्राप्त झालेली आहे. तर शेवटी निर्णय हाच आहे की जर सहा हजार पाहिजे असतील तर शंभर टक्के दिव्यांगांना मिळणार. हा, यामध्ये थोडं कमी जास्त होऊ शकतं, ज्यांना मी तीन हजार सांगितले त्यांना साडेतीन मिळू शकेल, असं होऊ शकेल. परंतु सहा हजार पाहिजे असेल तर शंभर टक्के दिव्यांगांना होणार. तसेच जर तुम्हाला एकवीसशे पाहिजे असेल तर सर्वांना सारखे पैसे मिळणार आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. आणि हा देखील एक मुद्दा महत्त्वाचा आहे की बच्चूभाऊ कडू यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला चार हजार रुपये याच्या खाली मानधन नको आहे, त्यामुळे एकवीसशे रुपये जर केले तर पुढे बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलनाचं काय होणार ही देखील एक पाहण्याजोगी गोष्ट राहणार आहे. आणि जनता याला स्वीकारणार का हे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. किंवा बऱ्याचदा असं होतं की जनतेला एक आशा मिळते की ठीक आहे बाबा, एकवीसशे तर एकवीसशे, वाढ तर झाली ना, तर अशा पद्धतीने देखील दिव्यांग स्वीकारू शकतात. आता ते ज्याची त्याची इच्छा आहे आणि या सर्व गोष्टींचे अपडेट आपण नेहमी देतच असतो आणि पुढे देखील देणार आहोत, त्यामुळे तुम्ही काहीही चिंता करण्याची गरज नाही. कुठल्याही फेक व्हिडिओवरती विश्वास ठेवू नका, अफवांवरती विश्वास ठेवू नका, कारण यूट्यूबवरती किंवा इकडे सोशल मीडियाला बरेच फेक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, तर त्यामुळे तुम्ही विश्वास ठेवू नका. ठीक आहे, चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.